गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळ आणि डॉक्टर घाळी प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा डॉक्टर एस एस घाळी समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना जाहीर झालाय. चोवीस ऑगस्ट रोजी या पुरस्काराचं वितरण होणार असल्याची माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळ आणि घाळी प्रतिष्ठानतर्फे शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय आणि सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कारानं गौरव केला जातो. शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल यंदा डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांची पुरस्कारासाठी निवड झाली आहे. रोख पंचवीस हजार रुपये, मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप आहे. चोवीस ऑगस्ट रोजी डॉक्टर एस एस घाळी यांच्या सदतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त पुरस्कार वितरण कार्यक्रम होईल. डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या सभागृहात दुपारी तीन वाजता हा कार्यक्रम होणार आहे. शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या हस्ते पुरस्कार दिला जाईल, असं विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितलं. दरम्यान डॉक्टर एस एस घाळी यांच्या सदतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, काव्यवाचन स्पर्धा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे कार्यक्रम होणार असल्याचं सांगितलं. यावेळी सहसचिव गजेंद्र बंदी आणि प्रभारी प्राचार्य डी एम पाटील, संचालक ॲडव्होकेट विकास पाटील, एम एस दड्डी, महेश घाळी उपस्थित होते.